नमस्कार, मी कविता वराडे. स्वागत आहे तुमचं नाटुकला चॅनलवर आणि नवीन कार्यक्रमात नाटुकला काव्य मैफिल. मी माझी स्वलिखित कविता सादर करते आहे. तुम्हाला जर माझी कविता आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या कवितेचे नाव आहे ओवूनी सुंदर नाती. ओवूनी सुंदर नाती. समईच्या ज्योतीप्रमाणे दिलास तू प्रकाश सारा, तो झेलण्या मीही सोबत वाजवले बारा. दोघे मिळून आवरू या जीवनाचा पसारा. ओवूनी सुंदर नाती, ओवूनी सुंदर नाती. आनंदाने प्रेम करावे जमते तुला सारे, जवळ फिरकू देत नाही अहितांचे वारे. मिरवतोस मग तू भारी शिष्टाचे तोरे. ओवूनी सुंदर नाती, ओवूनी सुंदर नाती. धावून जाण्यास सेवा करण्यास तू मात्र पुढे, जन मात्र परतफेडीस राहती मागे. अपेक्षांचा भार न ठेवता तू सदा वागे. ओवूनी सुंदर नाती, ओवूनी सुंदर नाती. कुणी दुखावले तुला मनात हिरमुसला होशी, झटकून परिसल त्वरित तू सोडून देशी. क्षमा देऊनी हृदयाचा मोठेपणा घेशी. ओवूनी सुंदर नाती, ओवूनी सुंदर नाती. जीवनात हळुवारपणे जपलीस तू नाती, गणगोत जमवले तू सारे आपुल्या भोवती. आयुष अमोल आयुष्याच्या ओवूनी सुंदर वाती, ओवूनी सुंदर नाती, ओवूनी सुंदर नाती. धन्यवाद.